सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग इथं एका भयानक घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. एकवीस वर्षीय तरुण सुजय बाजीराव पाटील याची समलिंगी शरीर सुखाची मागणी नाकारल्याच्या कारणावरून हत्या करण्यात आली आहे. नेमकी घटना काय आहे? मयत सुजय पाटील हा रविवारी रात्री दोन अल्पवयीन मित्रांसह बेळंकी इथं हळदी समारंभाला गेला होता. कार्यक्रम संपल्यानंतर तिघेही परत येत असताना त्यांनी मद्यपान केले. आरग येथील पाझर तलावाजवळ पोहोचल्यानंतर एका मित्रानं सुजयकडे समलिंगी शरीर सुखाची मागणी केली. सुजयनं या मागणीला तीव्र विरोध दर्शवला, ज्यामुळे संतापलेल्या दोघा मित्रांनी त्याच्यावर क्रूर हल्ला चढवला. प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याप्रमाणे संतप्त मित्रांनी सुजयला आधी विवस्त्र केला आणि नंतर त्याला बेदम मारहाण केली. लाथाबुक्क्यांसह दगडांनी मारहाण केल्यानं सुजय गंभीर जखमी झाला. त्यानंतर आरोपींनी त्याला तलावात बुडवून ठार मारलं. सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सुजयचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत तलावात सापडला, ज्यामुळे पोलिसांना संशय निर्माण झाला. सुजयच्या मृतदेहावर आढळलेल्या जखमा आणि परिस्थितीवरून पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. तपासादरम्यान ही घटना समलिंगी मागणीवरून घडल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी तातडीनं दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी सुरू केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात अधिक तपास सुरू केला असून या सर्व घटनाक्रमाचा उलगडा लवकरच होईल अशी माहिती दिली आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.